तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बांबूला सात लाख तर शेवग्याला एक पॉईंट तेहतीस लाखांचे अनुदान. अल्पभूधारक शेतकरी म्हणजे दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असणारे तसेच अनुसूचित जाती जमाती व दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना प्राधान्य. किमान पाच गुंठे ते दोन हेक्टरपर्यंत लाभ घेता येतो. आलमट्टीच्या उंची वाढीविरोधात कोणत्याच राज्याकडून तक्रार नाही, जलशक्ती मंत्रालयाचे खासदार विशाल पाटील यांना उत्तर. आलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास जल लवादाने मान्यता दिल्यानंतर कृष्णा खोऱ्यातील कोणत्याच राज्याने विरोधात केंद्र सरकारकडे तक्रार दाखल केलेली नाही. दुग्ध व्यवसायावर मंदीचे सावट. दुभत्या जनावरांना वालवड आठवडी बाजारात मिळतोय कवडीमोल दर. जनावरांच्या किमती तीस ते चाळीस टक्क्यांनी घसरल्या. उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच रामेष्टेवाडीला टंचाईच्या झळा. पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींनी तळ गाठला. पाण्यासाठी डोंगर दऱ्यातून करावी लागते भटकंती. नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्या, पणन मंत्र्यांच्या वक्तव्याने शेतकऱ्यांमध्ये रोष. मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा परिवर्तन शेतकरी संघटनेचा इशारा. डाळिंब बागेला कपड्याचे आच्छादन. तीव्र उन्हामुळे फळबागांचे नुकसान होण्याची भीती. पीक विम्याचा थकीत वाटा केंद्राने केला सुपूर्त. खासदार रवींद्र चव्हाण यांना केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांचे पत्र. खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मधील नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पीक विमा रकमेचा केंद्र सरकारचा अनुक्रमे दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट कोटी आणि एक्क्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचा वाटा विमा कंपनीकडे सुपूर्द करण्यात आला. ही माहिती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी एका पत्राद्वारे रवींद्र वसंतराव चव्हाण यांना दिली. संत्रा मोसंबीच्या नुकसानीचे नऊ पॉईंट पन्नास कोटींचे अनुदान. काटोल नरखेडचा प्रस्ताव मंजूर करून शासनाकडे पाठवला. ठाकूर यांचं वक्तव्य, सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे. कांदा खरेदीतील गैरव्यवहार, पंधरा महासंघावरील कारवाई संशयाच्या भोवऱ्यात. गेल्या वर्षी केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ यांच्या कांदा खरेदीत अनेक गैरव्यवहार चव्हाट्यावर आले. खरेदी पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्षात सत्याऐंशी महासंघ प्रक्रियेत होते. तुरीच्या नोंदणीला तीस दिवस, हमीभाव खरेदी केंद्रावर बावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत. करता पोटली नको म्हणून हमीभाव केंद्राला पसंती. बाजारात सात हजार तीनशे पन्नास तर हमीभाव केंद्रावर सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर.
फळबागायतदारांना योजनांचा आधार, हजारो शेतकरी झाले फळबागायतदार, विविध योजनांमधून मिळतोय अनुदान. ज्वारी मराठवाड्यात संग्रामपूर तालुक्यातील ज्वारी जालना, अहिल्यानगर जिल्ह्यात वितरित. स्वस्त धान्य दुकानांमार्फत होणार लाभार्थ्यांना वाटप. कॅशलेस रुग्णालय आणि वातानुकूलित विश्रांतीगृह एस टी आगारांमध्ये मिळणार फाईव्ह स्टार सेवा, महायुती सरकारची मोठी घोषणा. महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी. महायुती सरकारने राज्यातील एस टी आगारांमध्ये फाईव्ह स्टार दर्जाच्या सुविधांची घोषणा केली. प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर आणि आरामदायक होणार. तुरीच्या विक्रीसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणीची प्रतीक्षाच. शेतकऱ्यांची नवीन तूर बाजारात येताच व्यापाऱ्यांनी दर पाडले. नगर जिल्ह्यातील बारा कृषी सेवा केंद्रांचे परवाने रद्द. भरारी पथकांची विशेष तपासणी मोहिमेत गैरप्रकार आले उघडकीस. पुणे विभागात रब्बीची नोंदणी केवळ दहा टक्केच, शेतकऱ्यांनी पिकाची नोंदणी करण्याचे आवाहन. चाकण विभागात मिरचीची विक्रमी आवक. कारली, आले व बटाट्याचे भाव स्थिर राहिले. बाजारात ओल्या भुईमुग शेंगाची आवक सुरू. अलमट्टी उंचीबाबत आक्षेप नाही. महाराष्ट्र शासनाच्या महापूर प्रश्नी भूमिकेबाबत साशंकता, आक्षेप नोंदवण्याची मागणी. केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांचा खुलासा, खासदारांना लेखी उत्तर दिले. खासदार विशाल पाटील यांच्या या पत्राने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याविरोधात उभारलेल्या चळवळीला चळवळीला आता मोठा धक्का बसलाय. सोयाबीनचे भाव गडगडले, हमीदराने खरेदी बंद झाल्याचा परिणाम. सिल्लोड विभागात पाणी सोडण्यास नकार, पाचशे हेक्टरवरील पिके धोक्यात. अजिंठा अंधारी प्रकल्प अधिकाऱ्यांची मनमानी. शेवटचे एक पाणी मिळाले नाही तर हातचे आलेले पीक वाया जाईल अशी स्थिती निर्माण झाली असताना प्रकल्पातून सध्या जवळपास चारशे मोटारींद्वारे शेतीसाठी अवैध पाणी उपसा केला जात आहे. सोयाबीन पोते नेण्यासाठी रात्रीपर्यंत ताटकळत ठेवलं. शेतकऱ्याच्या लेकीसोबत वखार महामंडळाची संतापजनक वागणूक. पुसद शहरातील वाशिम रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्याने आपले दीडशे क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. दराअभावी वाळले पीक. राजूर परिसरातील अद्रक उत्पादक शेतकरी संकटात. गेल्या वर्षी मालामाल केले, यंदा तीस टक्क्यांची वाढ. संकेश्वरीला आठशे रुपयांचा दर, नांदेडचे शेतकरी खुश. गडहिंग्लज बाजार समितीकडून जोरदार स्वागत. निपाणीच्या खरेदीदारांकडून खरेदी. वर्षभरात फवारणीवर अठ्ठावीस हजार कोटींचा खर्च. उत्पादनवाढीच्या शर्यतीत जमिनीचा पोत खालावतोय. नाफेडने पाठवलेल्या कांदा वितरणात गोवा फेडरेशनकडून अपहार. थेट ग्राहकांना न देता जादा दराने विक्रीतून पाच कोटींची फसवणूक, गुन्हा दाखल. ग्रामीण भागातील सेवेनंतरच डॉक्टरांना प्रमाणपत्र मिळणार, मंत्री आबिटकर यांची स्पष्टोक्ती.
पणन महासंघांतर्गत सहा लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी. परभणी हिंगोली संदेश प्रलंबित राहिल्यामुळे साडेपाच हजारांवर शेतकऱ्यांची खरेदी बाकी. दीड लाख लाडक्या बहिणींची योजनेतून स्वतःहून माघार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी संख्या घटली. फेब्रुवारीतच चटका, पारा आठ दिवसात चाळीसीत पोहोचणार. कोल्हापूरचा पारा गेला पस्तीस डिग्रीवर. एप्रिल मे मध्ये जीवघेणा उष्मा जाणवणार. तुरीच्या दरात घसरण, शेतकऱ्यांची चिंता वाढली. शेतकऱ्यांच्या हातावर तुरी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला होता. कुशिवली धरणाचा प्रत्येकी गुंठ्याला वीस हजारांचा दर, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून दर दिला. नॅनो युरिया व नॅनो डीएपी खरेदीत सत्याऐंशी कोटींचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. सोयाबीन खरेदी बंद झाल्याने केंद्राबाहेर ट्रॅक्टरच्या रांगा लागल्या. भूम खरेदी केंद्रावर संचालक शेतकरी यांच्या तूतू मैमै. उत्तर सोलापूर तालुक्यात रानडुकरांचा उच्छाद, शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला. पन्नास टक्के गाठींचे उत्पादन घटले. वैजापूर तालुक्यातील व्यापाऱ्यांसह जिनिंग चालकांचे गणित बिघडले. लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी अनुदान रखडले. लाडकी बहीणसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारने निधी मनमानी वळवल्याने राज्याचे आर्थिक गणित बिघडले. पीएम किसानचे लाभार्थी निम्म्यावर, तब्बल दोन लाखांनी संख्या घटली. अठरावा हप्ता केवळ एकोणऐंशी हजार सहाशे बत्तीस शेतकऱ्यांनाच. करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.